पुरंदर तालुक्यातील दौंडज परिसरात लँड माफियांचा मुजोरपणा. पुरंदर तालुक्यातील दौंडज परिसरात लँड माफियांचा दिवसेंदिवस मुजोरपणा वाढत चालल्याचे दिसून येत आहे. राज्यभरात जमीन उत्खननाला बंदी असताना देखील लँड माफिया जमीन डेव्हलपिंगच्या नावाखाली डोंगर फोडून त्यातून मुरूम माती सर्रास विक्री करीत आहेत. अशा प्रकारे दौंडज हद्दीतील गट नंबर 931 मधील डोंगर कोणतीही शासकीय परवानगी न घेता डेव्हलपिंगच्या नावाखाली फोडून त्यातील लाखो रुपयांची माती मुरूम विक्री करून शासनाची फसवणूक करण्याचा प्रकार चालू आहे. याबाबत वेळोवेळी दौंडज तलाठी सर्कल यांना अर्ज फोन करून देखील यावर कोणतीही कारवाई होत नाही. मग यामध्ये शासकीय अधिकाऱ्यांचा तर हात नाही ना, अशी शंका उपस्थित होत आहे. याबाबत चौकशी करून सदर जागा मालक व शासकीय वरदहस्त असलेले लँड माफिया तसेच शासकीय अधिकारी यांच्यावर कायदेशीर व दंडात्मक कारवाई व्हावी, अशी ग्रामस्थांकडून मागणी होत आहे.
फोन नको लाव कोणाला, थांब जरा. तू लाव लायसन दाखव तुझं. हा, कुठे दाखव, कुठे? आत्ता दाखव की. मग गाडी कशी चालवतो रस्त्याने? हा, लायसन आहे का खरं तुझ्याकडे? दाखव, फोटो दाखव मोबाईलमध्ये. जातो.